मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबरोबरच महाराष्ट्र सरकारने राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना लागू केली आहे. या योजनेसाठी महाराष्ट्रातील कोणते नागरिक पात्र असतील, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचे निकष आणि नियम काय आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली असून त्या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या पात्रता काय आहे? अर्जदाराचे वय साठ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असावे. तसेच अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. लाभार्थीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त नसावे. अडीच लाख रुपये उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी यासाठी पात्र असतील. त्याचबरोबर अपात्रता काय आहे? ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागामध्ये किंवा उपक्रम मंडळ, केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत आहेत असा अर्जदार अपात्र ठरेल. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार, खासदार असल्यास अर्जदार अपात्र ठरेल. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रम यांचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष, संचालक आणि सदस्य असेल तो अपात्र ठरेल. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर असेल तर तो अर्जदार अपात्र ठरेल. तसेच प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे. कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे. उदाहरणार्थ टी बी, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपेरूपणा, कोरोनरी थ्रोम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोगी इत्यादी. तसेच अर्जदारासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादरे सादर करावे लागेल. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून पंधरा दिवसांपेक्षा जास्त जुने नसावे. तसेच जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरवले जाणार नाही. असे आढळून आले की अर्जदाराने खोटी प्रवासाने खोटी माहिती देऊन किंवा कोणतीही तथ्ये लपवून अर्ज केला आहे, ज्यामुळे तो तिला प्रवासासाठी अपात्र ठरते, तर त्याला किंवा तिला कधीही योजनेच्या लाभांपासून वंचित ठेवले जाईल. त्याचबरोबर कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत? एक अर्जदाराचा ऑनलाईन अर्ज, तसेच आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र नसल्यास पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी एक प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल. तसेच उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे केशरी रेशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक, योजनेच्या अटी आणि शर्यतीचे पालन करण्याबद्दलचे हमीपत्र. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबरोबरच महाराष्ट्र सरकारने राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना लागू केली आहे.